अ, बाबा, अ, उदयनराजेंनी तुमच्यावर अशी टीका केली की अ, मी पृथ्वीराज चव्हाणांच्याकडं मुख्यमंत्री असताना कृषी कॉलेजसाठी अम, मागणी केली होती, पण त्यांनी अ, जागेचं कारण सांगत त्या ह्याच्यावर सही केली नाही. त्यांना सही येत नाही का त्यांनी सही केली नाही?
आता सही येत नाही हे एक सुद्धा कारण खरं असू शकेल, कारण आता ते <laughs> महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. पण असं आहे की माझी इच्छा होती की सातारा जिल्ह्यामध्ये सरकारी कृषी कॉलेज व्हावं आणि ते मग आम्ही यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दीच्या निमित्ताने कराडला केलं. आता हा विषय काय होता मला आता इतकं आठवत नाही, पण हे काही कारण असू शकत नाही आहे. आणि त्यांचं खाजगी कॉलेज होतं का सरकारी कॉलेज होतं, जागा त्यांच्याकडे होती का, जागा तर असलीच पाहिजे. तर त्यामुळे मग सरकारी जागा पण द्या आणि मला कॉलेज द्या, खाजगी कॉलेज द्या, असं जर मागणी असेल तर मग ती वेगळ्या पद्धतीचा विचार होतो.
अ, बाबा, अ, सातारा लोकसभेसाठी सुरुवातीला अ, काही मध्यंतरी काळात तुमच्या नावाची चर्चा होत होती. आता उदयनराजेंना उमेदवारी भाजपकडून जाहीर झाली, शशिकांत शिंदेना महाविकास आघाडीकडून अ, उमेदवारी मिळाली. ह्या लढतीकडे कसे पाहता तुम्ही?
नाही, आता तुम्ही कालचा जर अर्ज भरतानाचा जर सोहळा, ती मिरवणूक, ती रॅली पाहिली असेल तर मला वाटतं निम्मी निवडणूक तर तिथंच संपलेली आहे. आणि ज्या प्रकारे महायुतीनं सातारचा उमेदवार जाहीर करायला पंधरा दिवस लावले, होतंय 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 नाही, म्हणजे एक स्पष्ट होतं आहे की महाआघाडीचा उमेदवार कोण येतोय हे पाहून ते उमेदवार देणार होते. म्हणजे अ आला तर कोण असेल, ब आला तर कोण असेल, किंवा मग ती भाजप लढवेल का अजित पवारांचा गट लढवेल, याबद्दलही चर्चा होती. ती काल मला वाटतं काल रात्री त्यांनी काही निर्णय घेतलेला आहे आमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर. तर इथं काही मला वाटतं काँग्रेस विचाराचा हा म्हणजे हा पुरोगामी विचाराचा मतदारसंघ आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची ही भूमी आहे, चव्हाण साहेबांची कर्मभूमी आहे, पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा मतदारसंघ आहे. आम्ही सगळे ताकदीनं तिन्ही पक्ष उभे राहिलेलो आहे. आम्ही मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा उदयनराजांना नव्वद हजार मतांनी पाडला आम्ही पोटनिवडणुकीला, तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकच होती, पण आता त्यामध्ये शिवसेनेची देखील भर पडलेली आहे, आमची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता फक्त मार्जिन किती असेल, मागच्या वर्षी इतकं नव्वद हजार असेल का आणखी जास्त असेल, याचा फक्त आता विषय राहिलेला आहे.
अ, आत्ता शेवटच्या क्षणी उदयनराजेंना भाजपकडून उमेदवारी मिळाली, याविषयी काय सांगाल?
जर शेवटच्या क्षणाला म्हणता येणार नाही, अजून दोन तीन दिवस आहेत, त्यांना अजूनही बदल करता येईल जर करायचं असेल तर. पण उमेदवार कोण द्यावा त्यांचा प्रश्न आहे, कधी द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे आता ही इथली आम्ही तर आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. काल पवार साहेबांनी प्रेसशी बोलले, ते मी बोललो.
त्यामुळे आता मला काय काही विशेष वाटत नाही की दोन पक्षांनी मिळून, काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी मिळून उदयनराजेंचा भाजपचा नव्वद हजारांनी गेल्या वेळेला पराभव केला होता. आता त्यामध्ये शिवसेना देखील आलेली आहे. तर काय गणित होईल ते तुम्हीच विचार करा.
अ, बाबा, सांगलीत विशाल पाटील अ, बंडखोरी करतील, काय सांगा?
सांगलीबद्दल मी काय बोलणार नाही, योग्य नाही. आमचा संपर्क साधायचा सगळ्यांचे प्रयत्न झाले नाही. काल दोन नेत्यांशी बोललो, त्यातून आहे की थोडंसं कार्यकर्त्यांच्यामध्ये नाराजी आहे, कारण अन्याय झाल्याची भावना आहे. पण त्यात शेवटी काय आहे की तीन पक्षाची आघाडी असते तेव्हा कुठेतरी पुढं मागे सरून निर्णय घ्यावे लागतात. हा निर्णय शेवटी दिल्लीला श्रेष्ठींनी घेतलेला आहे आणि त्यामुळे आता पुढं काय होते ते बघूया आपण. पण आमचा प्रयत्न असेल की ही.